रामराज्य म्हणजे सुशासन, पारदर्शकता आणि वसुधैव कुटुंबकम याचा एकत्रित विचारच. कर्तव्य, श्रमप्रतिष्ठा, कर्मभाव, प्रयत्नवाद म्हणजेच रामराज्य. रामराज्य म्हणजे पंतप्रधान मोदींनी जी संकल्पना मांडली आहे ती दहशतवाद मुक्त भारत, गरिबी मुक्त भारत, घराणेशाही मुक्त भारत, आत्मनिर्भर भारत, एक भारत श्रेष्ठ भारत या रामराज्यांच्या संकल्पना आहेत असं फडणवीस यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की आज या भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी दुर्जन शक्ती आहेत, दहशतवाद माजवत आहेत, त्यांचा नायनाट करतायत. आवश्यकता पडल्यास सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईकही केले जातात आणि तीनशे सत्तर कलम हटवून दुर्जन शक्तींना सांगितलं जातं की भारताचे तुकडे तुम्हाला करू देणार नाही. रामराज्याच्या संकल्पनेवरच देशाचा कारभार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हेच करून दाखवलंय. कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता गरीब कल्याण, गरिबांचं कल्याण केलंय. राजीव गांधी म्हणायचे की मी एक रुपया दिल्लीहून पाठवला की पंधरा पैसेच गरिबाला मिळतात, बाकीचे पैसे व्यवस्था खाऊन टाकते. मात्र मोदींनी अशी व्यवस्था उभी केली आहे जी गरिबांच्या खात्यात संपूर्ण एक रुपया जाईल. मोदींच्या राज्यात सरकारनं दृढतेनं सांगितलंय की रामलल्लाच्या मूर्त्या ठेवल्या आहेत तीच रामजन्मभूमी आहे. आम्हाला तिथेच मंदिर सापडलंय, आम्हाला तिथे चौसष्ट खांब मिळाले, त्याच ठिकाणी मूर्तीही सापडल्या आहेत, त्याच ठिकाणी प्रभू रामांचं मंदिर आम्ही बनवणार, हे सांगणारे मोदीजी होते आणि राम मंदिर समिती होती. त्यामुळे हा दिवस आपण पाहतो असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय.